नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ताक वापरून लस्सी. त्यासाठी इथे मी अर्धा वाटी साखर व चार ते पाच विलायची छान असं मिक्सरमधनं बारीकसर वाटून घेणार आहे. इथे माझी विलायची व साखर मिक्सरमधनं छान असं बारीकसर वाटून झालेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपली साखर छान अशी वाटून झालेली आहे. इथं मी अर्धा लिटर ताक घेतलेलं आहे. हे ताक आपल्याला रवीने छान असं फेटून घ्यायचं आहे. इथे आपण मिक्सरचा वापर करणार नाहीत, कारण हातानं फेटलेल्या ताकाची चव अतिशय रुचिकर लागते. त्यामुळे आपण आपण हे ताक हातानेच छान असं फेटून घेणार आहोत. ताकाची लस्सीसुद्धा अगदी दह्याच्या लस्सीसारखीच लागते. त्यामुळे तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही ताकाची सुद्धा लस्सी अशी माझ्याप्रमाणे बनवू शकता. इथे साधारण दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपल्या ताकाला छान अशी मलाई सुद्धा आलेली आहे. हे ताक फेटण्यासाठी मला दहा मिनिटं लागलेली आहेत. अगदी ताकाची सुद्धा लस्सी अगदी छान अशी उत्तम लागते. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. परत आपल्याला हे ताक एक पंधरा मिनिटासाठी छान असं हलवत राहायचं आहे. जेवढं तुम्ही ताक हलवताल तेवढी त्या ताकाची लस्सी अशी सॉफ्ट बनते. आता इथे आपल्याला आवडीप्रमाणे साखर घालून घ्यायची आहे. इथे मी अर्धा वाटी साखर घालून घेतलेली आहे. जर तुमचं ताक जास्ती आंबट असेल तर तुम्हाला यामध्ये आणखीन साखर घालावी लागेल. माझं ताक इतपत आंबट नसल्यामुळे मी अर्धा वाटी साखरेमध्ये हे काम माझं भागत आहे. आता साखर घातल्यानंतर आपल्याला हे परत छान असं एकजीव होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं ताक छान असं एकसारखं फेटून झालेलं आहे. ताकामध्ये आपल्या दह्याच्या अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीयेत. अशाच पद्धतीने आपल्याला हे ताक फेटून घ्यायचं होतं. आता आपल्याला ही लस्सी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवायची आहे साधारण दोन तास. इथे आपली मस्त अशी थंडगार ताकाची लस्सी पिण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून मला नक्की सांगा. यापूर्वी मी थंडगार असा घरगुती पद्धतीने बनवलेला मठ्ठ्याची रेसिपी सुद्धा अपलोड केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही पाहायला विसरू नका. इथे आपला थंडगार असं मस्त गोड लस्सी पिण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण ती लस्सी एका ग्लासमध्ये काढून घेणार आहोत. इथे आप अगदी आपल्या घरगुती पद्धतीने व घरगुती साहित्य वापरून ही लस्सी बनवलेली आहे. इथे आपली लस्सी पिण्यासाठी तयार झालेली आहे. पर आपल्याला यामध्ये एक महत्त्वाचा सिक्रेट पदार्थ टाकायचा राहिलेला आहे, तो म्हणजे मलाई. मलाई मार्के इथं आपली लस्सी पिण्यासाठी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.